तुमच्या जोरदार टाळ्यांसोबत तुमच्या सोबत आहे सिने अभिनेत्री Ashwini Mahangade.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी चारित्र्य संपन्न मुघल संहारक छत्रपती श्री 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 संभाजी महाराज की. पार्वती पते हर हर.
सन्मानित केलं, आमंत्रित केलं त्या म्हणजे माननीय Rajkumari Chouhan आणि अर्थातच माननीय तेजेंद्रसिंह चौहान. तुम्हा दोघांचेही मी मनपूर्वक आभारी आहे. त्याचबरोबर इथे पोहोचण्याचा मार्ग हा स्नेहलताईंनी सुखकर केला, त्याबद्दल त्यांचीही मी मनापासून आभारी आहे. तुम्हा सगळ्यांना काल पार पडलेल्या मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. खरं तर आजचा कार्यक्रम हा मकर संक्रांती 2024 विशेष असला तरी मला हा कार्यक्रम एका वेगळ्या अर्थाने विशेष असा वाटतोय. ते म्हणजे आज छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन आहे. या मालिकेत काम करण्याचं भाग्य लाभलं, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बहिणीची व्यक्तिरेखा साकार करण्याचं भाग्य लाभलं. त्यासाठी मी कायमच देवाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मनापासून त्यांचे आभार मानते. कारण कुठेतरी असं म्हटलं जातं की काहीतरी असेल, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता त्यावेळी मी कुठेतरी एक छोटंसं काहीतरी किरदार व्यक्तिरेखा कुठेतरी निभावत असेल, म्हणून हे भाग्य मला त्या मालिकेत करण्याचं भाग्य लाभलं. आज इथे ज्या कार्यक्रमासाठी आले तो सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे मानिनी ग्रुपने आज इतक्या भव्य प्रमाणात महिलांना एकत्रित आणून त्यांचं हक्काचं असं व्यासपीठ त्यांना निर्माण दिलंय. मी आत्ताच बाबांच्या कानात कार्यक्रम सुरू झाल्या झाल्याच सांगितलं की बाबा अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण नक्कीच घेतला पाहिजे. मला असं वाटतं की या प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर, प्रत्येक माणसाला भेटल्यानंतर आपण त्याच्याकडून काहीतरी चांगलं आपल्या सोबत घ्यायचं असतं. मी आज तुमच्याकडून हेच सोबत घेऊन चालली आहे की अशा पद्धतीचा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमामध्ये महिला इतक्या छान पद्धतीने उपस्थित आहेत, त्यांनी त्यांचा सहभाग दाखवला, खरंच कौतुक वाटतंय. इथे एक सासू सून जोडीने परफॉर्मन्स केला आणि त्या सुनबाई त्यांच्या सासूबाईंना हळूच, कारण मला माहिती आहे डान्स करताना एक्सप्रेशन्स महत्त्वाचे आहेत, स्टेप्स महत्त्वाचे आहेत, पण त्याचबरोबर आपल्या सोबत जो काम करतोय त्याला त्याचं काही विसरता कामा नये, यासाठी त्या ज्या प्रयत्न करत होत्या फारच कमाल होता. आणि मला कुठेतरी इमॅजिन झालं की मी पण माझ्या सासूबाईंबरोबर एखादा परफॉर्मन्स करायला हवा. तर मानिनी ग्रुप गेली 5 वर्ष सातत्याने महिलांसाठी इतक्या मोठ्या प्रमाणात कार्य उभं करणं. मी कायम असं सांगत असते की महिला सबलीकरण असं प्रत्येकाच्या भाषणामध्ये हा शब्द येतोच येतो, पण खऱ्या अर्थाने आपल्या आजूबाजूच्या किती महिला या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत हा प्रश्न आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून स्वतःला विचारणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की त्याचं उत्तर मानिनी ग्रुप असं असणार आहे. ज्या पद्धतीने महिलांसाठी काम करताय, समाजासाठी काम करताय, ही फार वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. नाहीतर हा 5,000चं कुटुंब सांभाळणं ही फार तारेवरची कसरत आहे. याचा अनुभव मला नक्कीच आहे, कारण रयतेचे स्वराज्य प्रतिष्ठान नावाची सामाजिक संस्था, यामध्ये आम्ही सुद्धा गेली 4 वर्ष काम करतोय. सामाजिक कार्य करत असताना सुद्धा बऱ्याचदा एखादा उपक्रम घ्यायचा असेल तर मतभेद होतात, कारण प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, प्रत्येकाला कार्यक्रम वेगळ्या पद्धतीनं करायचा असतो आणि त्यावेळेला दोन नेतृत्व करणाऱ्या माणसांवर खरंच खूप मोठी जबाबदारी असते, कारण आपण मध्यवर्ती भूमिका करत असतो. त्यावेळी इकडचाही माझाच असतो आणि इकडचाही माझाच असतो. त्यावेळी दोघांनाही एकत्र घेऊन हा परिवार चालवायचा असतो आणि ती तारेवरची कसरत तुम्ही खूप दोघं उत्तम पद्धतीने साकार करताय, उत्तम पद्धतीने सांभाळताय आणि म्हणूनच या सगळ्या महिला इतक्या प्रेमाने इथे अगदी विश्वासाने माझा भाऊ खंबीर आहे या अगदी हक्काने या सगळ्या इथे परफॉर्मन्स देत आहेत असं मला वाटतं. मानिनी ग्रुप हा महिलांच्या हाताला काम देतोय, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करतोय. मला असं वाटतं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ज्यावेळी एखाद्या बाईच्या हातात पैसा हा ये जा करतो, ती स्वतः आर्थिकदृष्ट्या थोडी सबल असते, त्यावेळेला ती निर्णय घेऊ शकते, त्यावेळेला ती खूप विश्वासाने समाजात काम करू शकते आणि हे करण्याचं कार्य तुम्ही दोघांच्या मार्फत आज या ठिकाणी गेली 5 वर्ष सातत्याने होत आहे. आज या कार्यक्रमाला मी आले याचा अर्थच मी मानिनी ग्रुपची एक सदस्या झालेली आहे. यापुढे कधीही माझी सामाजिक संस्था असो किंवा आता मानिनी ग्रुप असो, कोणतंही काम करायचं असेल तरी फक्त मानिनी ग्रुप इथे आहे असं नाही, असं समजू नका. तर आता साताऱ्यामध्ये सुद्धा मानिनी ग्रुप आहे हे तुम्हाला आश्वासित करते मी, कारण काम करणाऱ्याकडून खूप चांगल्या गोष्टी घ्यायच्या असतात ज्या मी कायम घेऊन जात असते. या स्पर्धेसाठी ज्या महिलांनी भाग घेतला त्यांचं खरंच कौतुक आहे. खरं तर मला असं वाटत होतं की एखाद्या आजीबाईंचा सुद्धा परफॉर्मन्स असेल, मी असेल सुद्धा, पण माझ्या वाटणीला आला नाही माझ्या वेळेमध्ये. पण जर नसेल तर पुढच्या वर्षी नक्की आजीबाईंनी सुद्धा या व्यासपीठावर आपला डान्स, आपलं नृत्य सादर करावं असं मला वाटतं. एक कलाकार म्हणून आज इथे तरुण मुली सुद्धा आहेत, त्यांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. तर मला थोड्याशा माझ्या गोष्टी सांगायला आवडतील. पसरणी या एका छोट्याशा गावातून मी आले. आमच्या गावात यात्रेला 2 दिवस पसरणीची यात्रा असते आणि त्या यात्रेमध्ये माझे वडील नाटकं दिग्दर्शित करायचे. सुरुवातीच्या काळात असं होतं, जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी त्या नाटकांमध्ये काम करण्यासाठी महिला व्यक्तिरेखा ही बाहेरून कुणीतरी यायच्या, ज्यांना पैसे दिले जायचे. कारण अर्थातच गावामध्ये नाटकाला उभं राहणं म्हणजे थोडंसं नाव ठेवलं जायचं. पण ज्यावेळी आम्ही थोड्याशा समस्या झालो त्यावेळी माझ्या वडिलांच्या हाताखाली यदाकदाचित नावाचं नाटक मला करता आलं. आणि ते वर्ष असं होतं की त्यावेळी माझे वडील दिग्दर्शित करत होते, ते स्वतः त्या नाटकात काम करत होते आणि आम्ही तिघही भावंड त्या नाटकामध्ये काम करत होतो. माझ्या आयुष्यात मी डान्स करत होते, एकांकिका स्पर्धा करत होते, राज्यनाट्य करत होते, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं माझ्या करिअरमधलं एक मोलाचा दगड म्हणतो, तो मोलाचा दगड म्हणजे पसरणी गावच्या यात्रेतलं ते व्यासपीठ आहे. आणि येत्या काळात निश्चितपणे कलाक्षेत्रामध्ये स्वतःला वाहून नेणाऱ्या मुलींनी मला असं वाटतं की त्यांच्यासाठी हे व्यासपीठ त्या प्रकारची भूमिका निश्चितपणे करणार आहे. कारण बऱ्याच मुलींना डान्स येत असतो, अभिनय येत असतो, पण तो परफॉर्म कुठे करायचा यासाठी व्यासपीठच नसतं. ते व्यासपीठ इथे निर्माण करून दिलं. आई कुठे काय करते सारखी मालिका जेव्हा माझ्या नशिबात येते, ती मालिका करते तेव्हा एकच लक्षात येतं की अरुंधती तिच्या संसाराचा रहाटगाडा ओढत असतेच, पण त्याचबरोबर ती तिच्या कलेलाही जोपासते. तुम्ही सुद्धा तुमच्या कलेला जोपासणं फार गरजेचं आहे. टायटल, मालिकेचं नाव जरी आई कुठे काय करत आहे असं जरी असलं तरी सुद्धा मला माहिती आहे की तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आईशिवाय आपलं आयुष्यच नाही आहे आणि ती आहे म्हणूनच आपण आहोत. आपण जे पण आपल्या आयुष्यात करू ते आपल्या आई वडिलांसाठी असेल, त्यांच्यासाठीच केलं पाहिजे खरं तर. आणि मी माझ्या मैत्रिणींना सुद्धा हेच सांगेन की आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी जे स्वप्न बघितलंय ते पूर्ण करणं ही आपल्या सगळ्यांची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे. ती जबाबदारी तुम्ही निश्चितपणे पार पाडाल. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आणि स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतील एक डायलॉग बोलून मी थांबेन. खबरदार, एक पाऊल जरी पुढे टाकलं तर याद राखा, हे छत्रपतींचं स्वराज्य आहे. इथे मोकाटपणास मज्जाव आहे. आमच्या भाजीबाईच्या बारशाला अजून आमची घरची मंडळी आली नाही आणि हा दिलेर खान स्वतःच घोडं दामटतोय. पण जाऊन सांगा त्या खानाला, यापुढे कागदाचं एक चित्र जरी इथपर्यंत पोहोचलं तरी या वाघिणीची गाठ आहे.
धन्यवाद. पुन्हा एकदा मानिनी ग्रुपच्या सर्वेसर्वा असणाऱ्या राजकुमारी ताई आणि तेजेंद्र दादा यांचे मनपूर्वक आभार मानते. तुम्ही हे व्यासपीठ आणि तुमच्या कुटुंबातला एक भाग होण्याची संधी मला दिली आणि तुम्हा सगळ्यांचे हसरे चेहरे बघितले, काही जणांचे डान्स परफॉर्मन्स बघितले. तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि मी इथेच तुमची रजा घेते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.